होळी सणाचे महात्म्य. हिंदू धर्मामध्ये होळी या सणाला अत्यंत महत्त्व आहे. होळी रंगपंचमी संपूर्ण देशभरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जात असते. होळी आणि रंगपंचमीचे महात्म्य आज आपण जाणून घेणार आहोत संत जनार्दन स्वामी महाराज आश्रम ट्रस्टचे मठाधिपती रमेश गिरीजी महाराज यांच्याकडून. चला तर मग जाणून घेऊया होळी सणाचे महात्म्य.
जय जनार्दन. राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रमाच्या वतीने सर्व भाविक भक्तांना होळीच्या शि शिमग्याच्या शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. होळी सण हा आपला भारतीय संस्कृतीप्रमाणे महत्त्वाचा आहे. आपल्या देशभरात एक दीपावलीचा उत्सव आणि एक होळीचा उत्सव आपल्या विशेष करून काही भागामध्ये हा सण साजरा करण्याची परंपरा आहे. विशेषत्वाने महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार, हरियाणा, पंजाब, वृंदावन, काशी, मथुरा अशा या परिसरामध्ये होळी सणाचा हा उत्सव अर्थात रंगपंचमी हा उत्सव आठ पंधरा दिवस त्या चालतो. हा एक आनंदाचा सण मानला गेला आहे. यामागचा ऐतिहासिक, पौराणिक काही कथा आहे. ज्यावेळेस हिरण्यकशिपूचा मुलगा भक्त प्रल्हाद आणि हा भक्त प्रल्हाद देवाचं नामस्मरण करत असायचा, पण हिरण्यकशिपू सांगायचा देवाचं नामस्मरण देव दुसरा कोणी नाही, मीच देव आहे, असा हिरण्यकशिपू म्हणत असल्यामुळे थोडक्यात बाप लेकाचा वाद अनेक दिवस चालला. शेवटी हिरण्यकशिपूने त्याची बहीण ढुंडा का हुताशिनी तिला एक ब्रह्मदेवाकडून वर वरदान होतं. ते वरदान असं की अग्नी जरी ती उभी राहिली आणि तिच्या अंगावर जी शाल असायची वरदानाची, तिला अग्नी काही करू शकत नव्हता. म्हणून शेवटी भगवंताचा भक्त प्रल्हाद आणि हिरण्यकशिपू हा राक्षस वृत्तीचा असल्याने आणि त्या प्रल्हादाला अनेक वेळेस मारण्याचा प्रयत्न त्यांनी केला.
करीत असताना शेवटी हा एक प्रयोग करून पाहिला, अनेक प्रयोग करून पाहिले. प्रल्हाद भगवत भक्त असल्यामुळे त्याला कोणत्याही प्रकारची बाधा इजा झालेली नाही. शेवटी या हिरण्यकश्यपूची बहीण हिला ब्रह्मदेवाकडून जे वरदान होतं का अग्नी काही करू शकत नाही, म्हणून या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी आणि एका भर चौकामध्ये एक अग्नी पेटवला आणि पेटवला त्याच्यामध्ये ती प्रल्हादाला घेऊन बसली, त्याला पकडलं, त्याला धरलं, घेऊन बसली. कर्म धर्म संयोगाने तिच्या अंगावरची शाल उडून गेली आणि तीच जळाली, तिची राख झाली आणि भक्त प्रल्हादाला थोडासाही चटका बसला नाही. म्हणून तेव्हापासून ही परंपरा आपल्या देशभरामध्ये, देशभराच्या काही राज्यामध्ये विशेषपणे हा उत्सव, हा सण साजरा करण्याची परंपरा आहे. आणि या परंपरेमध्ये आणि या पौर्णिमेच्या दिवशी सर्व गावकरी मंडळी एकत्र येतात आणि ठिकठिकाणी गोवऱ्या आणतात, लाकडं आणतात आणि आणि त्या ठिकाणी रांगोळी काढतात, फुलहार ती सजावट करतात आणि तो अग्नी पेटवतात आणि अग्नी पेटवून ती तिला होलिका म्हणतात. आणि रे होळी रे होळी पुरणाची पोळी अशा जुन्या म्हणी आहे आणि इचकट पिचकट थोडंसं बोलतात. आणि अशी ही परंपरा आजपर्यंत त्या अनादिकालापासून चालू आहे. आणि हा या उत्सवाचा एक मोठा विशेष असा महिमा आहे की लोक तो साजरा करण्यात करतात. बस. म्हणून सर्व भाविक भक्तांना सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रमाच्या वतीने हो हो होळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.